Hi, good morning. आता वाजलेले सकाळचे 10:30 आणि मी बनवत आहे नाश्त्याला पोहे. थोडं उशिराच बनवते, कारण त्यांचं ऑफिसचं काम चालू आहे, त्याच्यामुळं थोडं उशिराच त्यांना यायला खाली वेळ आहे, त्याच्यामुळं गरम गरमच बनवणार आहे मी. पोहे तर जास्त बनवत नाही, कधी कधीच बनवतो आम्ही पोहे. शक्यतो नाश्ता कोणी करतच नाही, कधीतरी एखाद्या वेळेस, नाहीतर मग सरळ सरळ 10:30-11 वाजता जेवणच असते. मी पोह्यामध्ये भाजलेले शेंगदाणेच वापरते, कच्चे टाकण्यापेक्षा भाजलेले थोडेसे कसे असं क्रिस्पी लागल्यासारखे लागतात आणि कच्चे लगेच नरम असतात, त्याच्यामुळे मी एक तळून घेते, नाहीतर मग भाजूनच टाकते शेंगदाणे. एक तसेच छान लागतात आणि आवडीनं खातात तसेच. मी थोडीशी साखर पण टाकलेली त्याच्यात. साखर टाकल्यावर चविष्ट लागतात असं म्हणतात. आता बघू काय होते ते, कसं होतात ते. आता हा व्हिडिओ मी दुपारी चालू केलेला आहे.
तू काय बनवले?
दुपारी मुलं स्कूलमधून आल्यानंतर त्यांना ऑमलेट पोळी किंवा मग तूप पोळी, लोणचं पोळी नाही, शेंगदाणे चटणी पोळी असंच खातात.
मग कधी होणार?
त्याच्यामुळे मी आता त्याला ऑमलेट पोळी बनवून देते.
बरं.
खातो ना ऑमलेट पोळीचा रोल?
हो.
हा?
हो.
सगळं संपवायचा?
हो.
किती, एक करू की दोन ऑमलेटचं करू?
दोन ऑमलेट.
दोन?
हा.
तुम्ही एखाद्या वेळेस असं ट्राय करून बघा, छान लागते. पिल्लू तर नेहमी आवडीने हेच खाते. त्याला चीज बटर लावून दिलं ना त्याच्यावर, ती लय आवडीनं खाते. थोडंसं मीठ आणि मिरची टाकायची किंवा मग कोथिंबीर, हिरवी मिरची टाकून दिलं तरी ते खाते. पण हे असं तर त्याला लय आवडीनं खाते. त्याच्यावर चीज खिसून दिलं आणि बटर लावून दिलं, त्याचा रोल केला की ते लय आवडीनं खाते ते.
मी इथं ऑमलेट केलेले आहे. ऑमलेटवर थोडंसं मीठ आणि मिरची टाकलेली आहे आणि ते मी आता पोळीवर ठेवलेले आहे. त्याचा मी आता रोल बनवून देते. आता याच्यावर मी चीज खिसून टाकते. जरा जास्त टाकते म्हणजे छान लागते आणि आवडीनं खातात पण. थोडंसं बटर पण टाकते.
हे झालेले आहे आता त्याचं रोल. मी बनवणार आहे वांग्याची भाजी आणि पुरी. संध्याकाळचा मेनू तेच असणार आहे, कारण आज पिल्लूला त्या दिवशी त्यानं श्रीखंड आणलं त्या दिवशीच पुरी कर म्हणू लागलं, पण थांबवलं त्याला एवढे दिवस, 2-3 दिवस. म्हणून आज मी वांग्याची भाजी, पुरी आणि श्रीखंड असं असणार आहे.
इथं मी लगेचच पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. पुऱ्याचं पीठ थोडंसं घट्ट आणि जाड केलं ना त्याच्यात तेल झिरपत नाही, त्याच्यामुळं थोडंसं घट्टच करायचं.
किती छान होत आहेत बघा, मस्त कलर आला. हाय हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हा व्हिडिओ इथे आजचा आहे.
आत्ता वाजले सकाळचे 11:30 आणि माझे कामं झालेले आहेत आता सगळे. आणि भगवान गौतम बुद्धांना मी अगरबत्ती पण लावली, दिसत असेल. फुलं काय काढले नाही मी, रोज रोज नाही काढत फुलं मी, ते सुकतच नाहीत त्याच्यामुळे मी काढत पण नाही त्याला 2-3 दिवस तरी. तर मला जायचे वरी झाडांना पाणी टाकायला. मी 2-4 झाडे आहेत कुंडीमध्ये, टाकून येते मी झाडांना पाणी. रोज थोडंसं तरी टाकतेच पाणी, रोज थोडं लवकर टाकते, आज थोडा उशीर झाला. दाखवते तुम्हाला मी झाडं पण.
याच्यामध्ये हे मोसंबीचं झाड लागलेलं आहे आणि ते मनी प्लांट आहे. हे मोसंबी घरी आणून खाल्लेल्याच बिया टाकलेल्या आहेत त्याच्यात, तरी ते लागले. आणि हे पायनॅपलचं बाहेर अननस खाल्लं होतं आणि त्याचं ते बाहेर घरी घेऊन आल्यानं ते कुंडीत लावलं, पाण्यात ठेवलं त्याला एक महिनाभर आणि त्याला नंतर मुळे आल्यानंतर मग ते कुंडीमध्ये लावलं. तर हे चांगलंच लागले. आणि हे जास्वंदाचे, याला एक फूल पण आले इथं. जास्वंदाचं बरेच दिवस झाले मी त्याचे जास्त मोठं झाले की त्याला तोडते थोडंसं, परत लागते मग ते. आणि या मटक्यातले लिंबोणीचं एवढं झालेलं आहे. लिंबोणीचं पण ते लिंबू, हे लिंबोणीचं झाड पण मी लिंबू कापून त्याच्या बिया काढल्या होत्या आणि तेच टाकल्या कुंडीमध्ये, तरी ते एवढं झाले. त्याचे दोन झाले होते, एक मी गावाकडे जाता वेळेस घेऊन गेले होते, पण तिथं ते लागलंच नाही. तिकडून इकडं आल्यामुळं मग ते तिथलं त्याला पाणी नसल्यामुळं ते सुकून गेलं. आणि हे पायनॅपलचं चांगलंच झाले, दोन आले होते, एक गेलं गावाकडे गेल्यानं. हे मी नळाखाली सोडून जात असते एक एक थेंब पाण्याखाली, त्याच्यामुळं ते राहिले तेवढं. हे पायनॅपलचं एवढं झालेलं आहे. त्याला जवळपास बघा ऑगस्टला लावलं होतं, ऑगस्टपासून आत्तापर्यंत एवढंच झाले. आता त्याला नवीन आतमध्ये दोन पानं आलेले आहेत. हे तिकडच्या पण बाल्कनीत दोन झाडं आहेत, दाखवते मी. हे इकडे कढीपत्त्याचे मी त्याचे पानं सगळे काढून टाकले, त्याला नवीन कोंबे आलेत. आता सगळं तोडलं होतं मी ते. आणि इकडे हे ते शोपीससाठी ठेवलेलं होतं, त्याचे पण मी गावाकडे गेल्यामुळे ते सुकल्याने त्याचे पानं सगळे वाळून गेले, ते त्याला पाणी टाकल्यानं परत आलं ते. झालेले आहेत कपडे धुवून वॉश होऊन, आता मी काढून वाळू घालते लगेचच.